100% मतदान झालं असतं तर पाकिस्तानमध्ये असणारं सियालकोट हे सर्वात जास्त हिंदूंचं असणारं ठिकाण हे भारतामध्ये समाविष्ट झालं असतं. परंतु तिथे बहुसंख्य असणारे हिंदूच ज्यावेळेस जनसंख्येद्वारे मतदान घ्यायचं होतं तेव्हा त्यांनी मतदान केलं नाही आणि अखेर त्यांना त्यांच्या प्राणाच कसं मुकावं लागलं. बघा छोटासा लेख. सियालकोट शहराचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. खरं तर सियालकोट पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील एक मोठं शहर. भौगोलिकदृष्ट्या लाहोरपासून त्याचं अंतर 135 किलोमीटर अंतर, जम्मूपासून फक्त 42 किलोमीटर. देशात एक मोठे नेते होते ज्यांचं नाव होतं गोपीनाथ बोरदोलोई. जेव्हा भारताचे विभाजन होत होतं तेव्हा गोपीनाथजींना सियालकोट भारताचा भागच राहावा असं वाटत होतं, कारण त्यावेळी सियालकोट हिंदू बहुसंख्य होते, म्हणजे हिंदू लोक तिथे अधिक संख्येने होते. तरी ठरले की याचा निर्णय जनमत संग्रहाद्वारे केला जाईल. आणि मग काय, जनमत संग्रहाचा दिवस ठरवला गेला. मतदान कसं होईल हे देखील ठरलं. ठरलेल्या दिवशी मतदानही झालं. 55,000 मताच्या फरकाने निर्णय झाला की सियालकोट पाकिस्तानचाच भाग राहील, ज्यामुळे सियालकोट भारतात समाविष्ट होण्याचं राहून गेलं. मग याचं कारण आज भारतातील बहुतेक लोकांना माहीत नसेल. त्याचं मुख्य कारण म्हणजे जवळजवळ 1 लाख हिंदूंनी मतदानच केलं नाही, कारण त्यावेळी सियालकोटमध्ये हिंदूंची लोकसंख्या होती 2,31,000 आणि यातले 1 लाख लोकांनी मतदान केलं नाही, ज्यामुळे 55,000 मतांनी प्रस्ताव नाकारला गेला. मग आला 16 ऑगस्ट 1947चा दिवस, जेव्हा मोहम्मद अली जिन्नांनी डायरेक्ट ॲक्शन डेचा आवाहन केला आणि या आव्हानाचा परिणाम सियालकोटमध्ये राहणाऱ्या हिंदूंना आपला प्राण देऊन चुकवावा लागला. ज्या हिंदूंनी जनमत संग्रहात मतदान करण्याऐवजी घरात राहून आराम करणं पसंत केलं ते कायमचे आरामात गेले आणि त्यांच्या महिलांवरती क्रूर बलात्कार झाले. लहान निरागस मुलांनाही ठार मारण्यात आलं. ध्यानात घ्या की 1941च्या जनगणनेनुसार सियालकोटमध्ये हिंदूंची लोकसंख्या 2,31,000 होती. ती 1947मध्ये डायरेक्ट ॲक्शन डे झाल्यानंतर म्हणजे 1951 पर्यंत घटून फक्त 10,000 झाली होती. आणि 2017च्या जनगणनेनुसार सियालकोटमध्ये हिंदूंची लोकसंख्या फक्त 500 इतकीच राहिली. आजच्या काळात तिथे एकही हिंदू शिल्लक आहे की नाही सांगता येत नाही. जनमत संग्रहात मतदान न करण्याची मोठी किंमत सियालकोटमधील हिंदूंनी चुकवली हे स्पष्ट आहे. पण आपण तेव्हा निष्काळजी होतो आजही, म्हणून मतदान कधी चुकवायचं नाही. जे मतदान करत नाही त्यांना कोणत्याही पक्षाच्या किंवा सरकारविरोधात बोलण्याचा काहीच अधिकार नाही, कारण तुम्ही जे सरकार बनवता त्यामध्ये तुमचा काहीही हातखंडा नाही. तुम्हाला फक्त मतदान करायचे. पहिले शिक्का मारायचे, आता फक्त बटन दाबायचे. आणि आपण जर तेवढं देखील करत शकत नाही तर आपल्याला ह्या देशाविषयी, ह्या राज्याविषयी किंवा एखाद्या पक्षाविषयी, त्या पक्षातल्या माणसाविषयी तो अत्याचार करत असेल किंवा काही करत असेल किंवा खात असेल पैसा बिसा, तर आपल्याला त्याविषयी बोलण्याचा काही एक अधिकार नाही.